हो काका काका हो बा साहेब बाप सचिन अहो तू मला चित्रा वाटल मला वाटलं कोणतरी तरी झोपेल बा साहेब पुढे राहते पावा काय सांग आता तुम्ही कस काय इकड अहो मला कळलं होतं हा इकडे पडेल म्हणून बाळासाहेब साहेब सासरे दारात सासरीच्या दारात नाही हो मग अहो ये इकडं कामाला लागलंय सासरीच्या दारात नाही तुम्हाला काय असं तसं वाटलं का मी मला तर कळलंय काय सासऱ्याच्या दारात पडेल म्हणून काय समान आला आणि हे काय घातलंय हे सासऱ्याचा लंगा घातलाय काय करता माझा सासऱ्याच्या दारात नाही सासऱ्याचा कपडे नाही आणले तसंच आलोय मी काय बाळासाहेब हे मंगोळ खूया तुम्ही याच्यामुळे गोंधळ झाला असं तुमचा तुम्ही इकडे कुठं हे मुलगी पाहिला हल तो मुलगी पाहिला काय थोड्यासाठी मुलगी पाहता थोड्यासाठी काय पाच मुली दाखवले हा मग अरे बापरे आणि मग झालं का काही काय नाही नाही बोलावलं परदेशी पारादेशी बोललो घरी नव्हते तिथं ते पाहिलं म्हणूनच पाहिलं कुलप्ला होतं मग चला पुढं आम्हाला कळलं होतं इकडे चला मग जातो चक्कर मारून तुमच्याकडून आपलं बरं होत तिकडे आहे का ती मुलगी नाही मुलगी हाय बा पण त्याला खर्च पाणी करावं लागेल थोडा थोडा खर्च पाणी करावं लागेल अहो खर्च म्हणजे कितका खर्च करते ते हा खर्च अर्धी सापासून मी त्यांच्या सगळ्या चिंडवतोय अडचण नाही सांगायचं तुम्ही काय गाडी बिडी पेट्रोल बिट्रोल पैसे त्यांच्याकडे भरपूर पूर वा मग चला ना पाहू ना मग पाहिजे का एकदा काहीतरी पोटा पाण्याचा पाहू गाड्या मग नियोजन करू आधी पूर्वी पाहू मग करू ना नियोजन आहे त्यांच्याकडे तुम्ही नाही का घरी बडू खर्च करा लागतो पोरगी काय अशी भेटती काय अप तुम्ही आधीच खर्च करून घेता परत काय आठ दिवस झाले मास चिड रोला पोरगी भेटत नाही तुम्हाला दाखवू राहिलो लोकांना पाहायला भेटत नाही माहिती का पाच पन्नास हजारच खर्च अर्धा दिवसात बाबा बाबा हजार पाच पन्नास काय खर्च पुरी करता आता हे पाहून जाऊ एकदा आणि हे पाणी का एवढा कमला कुणी द्यायला लगेच आता आपलं बी थोडा आता आठवीस आपल्याला व्यवस्थित पाहाला लागणार खर्च करावं लागतो तुम्हाला काय वाटतं काय गेल्या भेटत असते का कुठं या आई बापांना विचारून पाहू समजा आईला बापाला तुम्हाला काय करते पुरीशी म्हटलं आपल्याला समजा नाही दिली ते आम्ही काय त्यांचं महत्वाचं आहे बसती पण आपला प्रयत्न करायचा आपल्या हातात करायचं काम आपल्या हातात आहे ना मग पाय बाबा नुसतं हे झालं पाय शोका मग तुम्हाला एक काम करतो पूर्गी बिरगी सगळं तुम्ही एकदा आहे ना थोडं काहीतरी नियोजन लावू आणि मग निघू एक धांदा कोंड्या एकच घेता का तुम्ही डायरेक्ट भरून पाच असू नाही तर पाचशे असू मोठा धंदा आहे आपली हा आहे सासऱ्याची सासऱ्याची मग सासरेची ती, ती यानला काय करता याला काय माझ्या आबा सगळी आता मग तुम्ही पाहता घ्यावर सगळा सगळा व्यवहार आपल्याकडं आहे पोल्टीचा पाहू ना तसं पूर्गी पाहून झालं का पाहू ना कोंबड्या दाखवतो तुम्हाला आधी एक काम करू पर्गीचं नंतर पाहू याला कोंबड्या पाहून घ्या

आ, जबर हो जबर म्हणजे काय पाहिजे सारा आपल्या आता देवी दोन हि आपल्या हातात मग तुला बर काय करून नियोजन हा दोन चार पाच कोंबड्याच्यातले दे एखादा गाळा देऊन टाकला कोंबड्याचा कोंबड्या देऊ पण त्याला पूर्गी ना पूर्गी पाहता मध्ये आलं अजून त्याला फक्त आशा लावायचं नाही खर्च करतो हा त्याला फक्त म्हणायची पूर्गी ते लगे काही बी करायला तयार राहतो आला तो थांबा अ काय लांब आलो काय इ जायचं नाही दयचं नाही तर ना बांधेन आता थकून गेले तुम्ही मला पोरगी बांध मर पोरगी बापू राहिले काय पोरगी इतका लांब ह म्हणजे आमचीच गाडी असून आम्हाला तुम्ही पाई पाई आणलं दोन किलोमीटर पाई पाई चालवलं आणि तरी तुमच्या கிட்ட आम्ही पाहुणेच नाही पाहुणे तुम्ही पाई पाई पहिलेच पायात आमच्या साळ्या साळ्या कस काय ते काय आता सासरीने आणलं होतं माग तुम्ही तर म्हणे लग्न नाही झालं पहिले मितेल हे सगळं अ आम्ही पळून गेलो होतो तवा सासरा येतो असो एवढं आणलं तर बरं नाळ्या टाकूच बाबा आताच पाय गेलेले काय नाही पण पण वर क्लिअर आहे ना चांगला दिसतो बर माणूस मग धाटा काट्टाय बा पैसा बी आणि दिसायला बी मग हे पाहिजे खिचे दोन्ही फुगेल राहते काय कमला तरी बा ही पोल्ट्री आपली या इकडं ही पोल्ट्री आपली सासऱ्याला फोन करा काय फोन करायचा म्हणजे द्यायचं काय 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 बोला आता सगळं आपल्या आता ते काय संबंध आला सचिन भाऊ तुमच्याकडे वाद व्हायला वादाचा काय संबंध काय नाही त्यांच्या ताब्यात भांड्यावर आपल्या ताब्यात तुम्ही घेऊ पाहायला काय अडचण अडचण पाहिलं नाही घ्यायला काय अडचण आपलं सगळं जमान ना जमन जमन सचिन भाऊ चांगलाय चांगलाय का याचा व्यवहार करून घेऊन काय असं चेक मला देऊन टाका तुम्हाला तुम्ही काही विषय नाही

व्यवहार नाही हे जुडीदार आले लपुलटी दाखवून आलो म्हणले व्यावर झाले व्यावर काय झालं वर व्यवहार काय नाही भो हे आता हे आले म्हणून यांना दाखवून दिली ते करून एक व्यवहार करून आले होय नाही तुम्ही कस नाही का अहो हेला मुलगी पाहायला असतो इकडे तुम्हाला लागलाच भो वाच तुमच्याच ब्यान मी या इकडे घेऊन आले होते तर तुम्ही इथं बी आले का आमच्या ब्याने काय लावते तिथ पसरे होते कुठं बसलेलं इकडे कुठं त्या चरित्र कडाला पसरले होते मी म्हणलं आणि चलो थोडा डोळा लावायला गेलो होतो थोडा नी, नी, नी नी आ डोळ्या लावाय जाऊ द्या निधून ना आपली पक्षी लिहू द्या कुत्र्यानी मांजरीनी सारे बोक्याने लिहू द्या काय नेते बाई एवढी जाळी बिळी असेल काय बोक्यान बिक्की शिरत येत हा काय येऊ या माणसाचा भरोसा हे दार उघड ठेवून गेलं का गेलो हे माणूस हे आता माल द्यायला दे आलाय देऊन टाका कोण द्यायला आला हे कोंबडे अवकाशाचा माल द्यायला आला महिन्याच पक्षी ते अजून महिन्याने दोन महिने असू घ्यायला तयारी माणूस आता मरणाचा भाव आहे कोंबड्याला काय होते टाकू त्यांना काय कळायचं त्यांना काय घेऊन बसली तू साऱ्या सकाळचा सा बेगा पाण्याचा हिंडू राहिलो मी म्हणे विश्वास ठेवला त्याच्या सासूबाई मध्ये तीन टाइम जेवले आहे का सकाळपासून तुकडा मला तुकडा घेता पण तुमच्यामुळे सदरन बिद्रान त्या अंगाचा कायचा सासऱ्याचा झांगा घातलाय तुम्हाला सांगितलं ना मग अशी उशीतून काढलाय तो बी सकाळी मी अ काय नवे कपडे घालते का म्हणजे कपड्याच हे महत्त्वाचं आहे आपलं धंद्याचा माणूस टाकायचो मग पैसे मी यांना माल देऊन टाकलेलं आहे त्यांना काय म्हणू नको आपला आपला मी पाणी काढाय पुरतो कपडे देऊन टाकला मशी <laughs> ना दोन चाळी भरून पडले ना तुम्ही काय पागलवानी कर शिवरायला काय मी तर तीन दिवस बसून नेते मला काय पैसे फरकच नाही सचिन मी का पैसे लगेच लगेच पैसे लगेच देऊन राहिले ते मला पैसे लगेच तुला देतो थोडेफार खर्चायला मला काय देऊ नका मी त्यांना बोलून किती मिस्त्री तुम्ही द्याल तीनशे रुपये असे काय उद्योग करते ना एक काम करू त्यांच्या पैसे घेऊ आणि जाऊ आपल्या आपल्या घरी निघून बसली तर येणार हे वरून कोणी आलं का म्हणते ते सासऱ्याच्या दारात पडेल हे बाबाच म्हणायचं हिनी ते सासऱ्याच्या दारात पुढे जमत असतं खेळ एक काम करू कोण पैसे घेऊ आणि आपल्या घरी जाऊ निघून आपल्या यायचं तुला मला यायचं नाही तुम्ही काय बसली तुम्ही हो चला तुम्ही मला पैसे चला हा एक काम करू नाही हे पाय तुझं जतू तू नाही जातो घरी